वसईमध्ये सराफा दुकानात गोळीबार करत दरोडा पडल्याचा प्रकार घडला आहे. 800 ग्रॅम सोनं चोरट्यांनी लंपास करून दरोडेखोरांनी दुकानदाराला जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे.
एकानं हेल्मेट घातलं होतं, एकाने चेहऱ्याला मास्क बांधला होता. वाइंडिंग अप सुरू होतं. रत्नाल शिवे यांचं दुकान आहे मयांक ज्वेलर. ते वाइंडिंग अप करत असताना अचानक त्यांनी फोर्सफुल एंट्री केली आणि ते ट्रे आत ठेवत होते त्यांच्या लॉकरमध्ये. तर त्या ठिकाणी त्यांनी त्याच्याकडे गन्स सदृश एक वस्तू होती, त्यांनी डोक्यावर असॉल्ट केलेला आहे आणि त्यानंतर त्यांना इंज्युर्ड करून तो ट्रे घेऊन ते पळून गेलेले आहेत.
मॅडम, किती लोक होते आणि कधीची ही घटना आहे?
असं फुटेजनुसार 9 वाजून 13 मिनिटांची घटना आहे. दोन लोक दिसत आहेत, कदाचित अजून लोकही असू शकतील, प्लांट असू शकते, हे रेकी झालेली असू शकते. सर्व टीम ॲक्टिवेट केलेले आहेत. 6च्या 6 पोलीस स्टेशनमध्ये माझ्या DB सध्या त्याच्यावर काम करत आहेत.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.